साडेतीन शक्तिपीठांपैकी आद्य स्वयंभू शक्तिपीठ असलेल्या, लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आणि पर्यटन स्थळ असलेल्या, उत्तर महाराष्ट्राचे आराध्य दैवत आणि कुलदैवत असलेल्या श्री क्षेत्र सप्तशृंग गडावर सप्तशृंगी देवीच्या चैत्रोत्सवाला दिनांक 6/4/2025 पासून सुरुवात होते आहे. त्याकरिता श्री सप्तशृंग निवासिनी देवी ट्रस्टच्या पहिली पायरी येथील चिंतन हॉलमध्ये करण्यात आली. अतिरिक्त जिल्हाधिकारी मालेगाव श्री देवदत्त केकाणी यांच्या अध्यक्षतेखाली तसेच सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय प्रकल्प अधिकारी श्री आकनुरी नरेश यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासनाच्या विविध विभाग प्रमुखांची चैत्रोत्सवाच्या नियोजनाबाबत प्राथमिक आढावा बैठक झाली. यावेळी कळवण तहसीलदार रोहिदास वारुळे, पोलीस निरीक्षक आगर, वाहतूक अधिकारी, वन विभाग अधिकारी, सप्तशृंगगड आणि नांदुरी सरपंच सदस्य, गडावरील ग्रामस्थ आणि ट्रस्टचे अधिकारी तथा कर्मचारी, ग्रामस्थ आदी उपस्थित होते.
सप्तशृंगी गडावर चैत्र यात्राच्या 2025च्या ते 5 एप्रिल 2025पासून 12 एप्रिल 2025पर्यंत होणार आहे. त्याच्या पूर्ण नियोजनसाठी पहिला बैठक गडावर सर्व यंत्रणाच्या बैठक घेतले आहोत. त्यांचं त्यांचं काम आणि नियोजन भाविकासाठी कशा पद्धतीने सुरक्षिताना आणि चांगल्या पद्धतीने भाविकांचं दर्शन आणि यात्रा झाला पाहिजे, असं त्यांचं नियोजनचा आढावा पूर्ण घेतलेले आम्ही आणि त्यांना सूचित केलेले, यात्रांच्या अगोदर त्यांनी काम संपवायच्या, जेणेकरून यात्रा सरळ पद्धतीने पार पडते, असं आम्ही सर्व यंत्रणांना सूचना दिल्या. धन्यवाद.
यात्रेसाठी आरोग्य सुविधेसाठी दवाखाना आणि प्राथमिक आरोग्य केंद्र सज्ज ठेवण्यात येणार आहे. वैद्यकीय अधिकाऱ्यांसह पुरेसा औषध साठा उपलब्ध करून देण्यात यावा आणि मंकी बाईट आदी संदर्भीय दक्षता घ्यावी, असे अनेक सूचना यावेळेस करण्यात आल्या आहेत. NCN न्यूजसाठी रघुवीर जोशी, सप्तशृंगीगड.